नमस्कार, सहकार लाईव्ह न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी ऐश्वर्या शितोळे. आपण पाहत आहात आजच्या विशेष ताज्या घडामोडी.
आज मिरज येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मिरज तालुका प्रमुखपदी कुपवाडचे गोरख व्हनकडे यांची फेरनिवड पक्षाचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी निवडीचे पत्रक देऊन केली. यावेळी स्वप्नील पाटील म्हणाले की मिरज तालुक्यात गेली 3 वर्षापासून व्हनकडे यांनी पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवला आहे. शेतकरी वर्गाचा विश्वास संपादन केला आहे. याची जाणीव ठेवून मिरज तालुक्यासाठी अशा नेतृत्वाची खऱ्या अर्थाने गरज असल्याने त्यांची फेर निवड यावेळी करण्यात आली. यावेळी प्रहार शेतकरी संघटनेचे दिग्विजय पाटील, शिराळा तालुका प्रमुख श्रीराम नांगरे पाटील, वाळवा तालुका संपत कांबळे, इतर प्रहार संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.